जय महाराष्ट्र. आपण बघूयात रयत रयत शिक्षण संस्थेचे सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज कराड, सद्गुरू करिअर अकॅडमी, सैन्यदल पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण शिबिर प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जातं आणि फक्त फिजिकल याबरोबरच लेक्चर देखील, संस्कार देखील अ, या ठिकाणी दिले जातात. आपण लेक्चर चालू आहे आणि लेक्चरमध्ये बघूयात की लेक्चर कशा पद्धतीत दिलं जातं आहे.
राता रातांधळेपणा होतो, झिरोडर्मा होतो, झिरोप्थॅल्मिया होतो, डोळ्याशी रिलेटेड नाही का. आता वनस्पतीमध्ये व्हिटॅमिन ए कुठल्या स्वरूपामध्ये असतं? बीटा कॅरोटीनच्या स्वरूपामध्ये असतं. बीटा कॅरोटीन सरकारने आता ना गोल्डन राईस नावाची नवीन जात तयार केली आहे, त्यामध्ये काय व्हिटॅमिन ए आहे, लक्षात ठेवा. व्हिटॅमिन ए गोल्डन राईस, त्याचा कलरच पिवळा आहे, कारण ते खाल्ल्यानंतर तुमच्यामध्ये व्हिटॅमिन ए ची डेफिशियन्सी अभाव भरून निघतो, लक्षात ठेवा. मग व्हिटॅमिन ए च्या अभावामुळे कुठला आजार होतो? रातांधळेपणा. व्हिटॅमिन डी, त्याला काय म्हणतात? व्हिटॅमिन डी ला कॅल्सिफेरॉल असं म्हणतात व्हिटॅमिन डी ला, बरोबर की नाही? व्हिटॅमिन डी आपल्याला सकाळी कोवळ्या प्रकाशामध्ये जर आपण बसलो तर आपल्या ते शरीरामध्ये व्हिटॅमिन डी तयार होतं, लक्षात ठेवा. व्हिटॅमिन डी च्या अभावामुळे कुठला आजार होतो? मुडदूस आजार होतो आणि वयस्कर ज्येष्ठ लोकांमध्ये अस्थिमृदुता नावाचा आजार होतो, बरोबर की नाही? त्याला रिकेट्सिया म्हणतात. कशाला? मुडदूसला रिकेट्सिया म्हणतात. ओके, त्यानंतर तुम्हाला व्हिटॅमिन बी बारा शिकवलं मी. बी बाराचं नाव काय? सायनोकोबॅलामाइन नाव आहे, सायनोकोबॅलामाइन. त्याच्यामध्ये कोबाल्ट असतं आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे आरबीसीच्या डेव्हलपमेंटमध्ये गरजेचं असतं. जर व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा अभाव झाला तर कुठला आजार होतो? ॲनिमिया होतो. ॲनिमिया म्हणजे रक्ताची कमतरता. समजतंय का? चला, व्हिटॅमिन किती प्रकारचे असतात? दोन प्रकारचे असतात. पाण्यात विरघळणारे व्हिटॅमिन.
आत्ताच आपण पाहिलं की सैन्यदल पोलीस भरती पूर्व निवासी वि- प्रशिक्षण केंद्र आहे आणि याचे मेन मार्गदर्शक मार्गदर्शक बरेचसेच आहेत प्रत्येक क्षेत्रातले, परंतु जे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे चाललेलं आहे ते प्राध्यापक सचिन चव्हाण सर आहेत. सर, हे प्रशिक्षण केंद्र कशा पद्धतीत चालतं, जरा थोडीशी थोडक्यात माहिती द्या.
या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेच्या सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालयात महाविद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय डॉक्टर राजमाने साहेब हे आमचे प्रमुख मार्गदर्शक आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आम्ही सद्गुरू करिअर अकॅडमी अंतर्गत सैन्यदल व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्राची स्थापना केली आणि त्यानंतर आज आमच्या या सद्गुरू करिअर अकॅडमीमध्ये जवळजवळ एकशे पस्तीस विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण घेत आहेत. जवळजवळ महाराष्ट्रातील तेरा जिल्ह्यातील विद्यार्थी हे निवासी स्वरूपामध्ये आमच्या या महाविद्यालयामध्ये भरतीपूर्व प्रशिक्षण के केंद्रामध्ये सहभागी आहेत. या भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्राच्या मान्य माध्यमातून सैन्य दलामध्ये, पोलीस दलामध्ये, वन विभागामध्ये आणि महाराष्ट्र शासनाच्या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट असणाऱ्या सर्व भरती प्रक्रियांची स या सर्व विद्यार्थ्यांना माहिती देण्याचं माध्यम माध्यम म्हणून या आमच्या केंद्राकडे पाहिलं जाते. या केंद्राच्या माध्यमातून या केंद्रामध्ये सहभागी होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना आम्ही चांगले संस्कार देण्याच्या माध्यमातून देखील विविध उपक्रम देखील साजरा करत असतो. या प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून दैनंदिन सकाळी साडेचार ते रात्री साडेदहापर्यंत आमचं हे शेड्यूल चालतं. सकाळी साडेचार ते साडेसहा हे आम्ही फिजिकल ट्रेनिंग घेतो. त्यानंतर साडेसहा ते साधारण आठपर्यंत त्यांना आंघोळीसाठी आणि नाश्त्यासाठी वेळ दिली जाते. त्यानंतर नऊ ते अकरा असे दोन तास आमच्या लेखी परीक्षेच्या तयारी संदर्भामध्ये जे लेक्चर्स आहेत ते लेक्चर्स होतात. त्यानंतर भोजनासाठी विश्रांती असते. त्यानंतर दुपारी दोन ते चार या कालावधीत ही लेखी परीक्षेची तयारी आम्ही लेक्चरच्या माध्यमातून करून घेत असतो. तसेच सायंकाळी पाच ते साडेसहा या कालावधीमध्ये त्यांचं परत संध्याकाळच्या वेळेमध्ये फिजिकल ट्रेनिंग चालतं. त्यानंतर सायंकाळी सात ते आठ या वेळेमध्ये रात्रीचं भोजन दिलं जातं आणि त्यानंतर रात्री आठ ते साडेदहा या वेळेमध्ये रात्र अभ्यासिका अभ्यासिकाचं नियोजन देखील आहे. अशा प्रकारे या प्रशिक्षण केंद्रातील विद्यार्थ्यांना दैनंदिन त्यांचं कामकाज जे अशा पद्धतीने चालतं. आणि याच्या माध्यमातून मला सांगायला आवडेल, अगदी दोन तीन महिन्यामध्ये आम्ही स्थापन केलेल्या अकॅडमीमध्ये जवळजवळ सोळा प्रशिक्षणार्थ्यांनी अग्निवीर जी भारतीय सैन्य दलात जाण्यासाठी जी एक सुविधा आहे त्यामध्ये सोळा विद्यार्थ्यांनी यामध्ये यश मिळवलेलं आहे. आणि परवा दिवशीच आमचा विद्यार्थी साहिल गोरुले याची इंडियन नेव्हीमध्ये S S R S S R या पदावरती निवड झालेली आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये महाराष्ट्र पोलीस असेल, वन विभाग असेल, या परीक्षेसाठी देखील आमचे बरेचसे विद्यार्थी हे त्यामध्ये सहभागी होणार आहेत, त्या परीक्षेला प्रविष्ट होणार आहेत. आणि या सर्व हे सर्व करत असताना आमच्या महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, प्रशासकीय सेवक, प्राचार्यांचं देखील मार्गदर्शन असतंच. शिवाय या विभागाला टीचिंग करणारे, फिजिकल ट्रेनिंग घेणारे सर्व शिक्षक यांचं अत्यंत मोलाचं असं मार्गदर्शन लाभत असतं. आणि येणाऱ्या कालावधीत नक्कीच आमच्या या प्रशिक्षण केंद्रातील विद्यार्थी हे देशसेवेमध्ये नक्कीच सहभागी होतील, देशसेवेमध्ये सामील होतील, यासाठी मी सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
तर हे होते प्राध्यापक सचिन चव्हाण सर आणि आपण हे पॉम्पलेट बघू शकतो, सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज कराड, सद्गुरू करिअर अकॅडमी. आपण आपल्या क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनेलकडून त्यांच्या या प्रशिक्षणासाठी व त्यांनी त्यांच्याकडून सर्वात जास्त यावर्षी पोलीस भरती आर्मीमध्ये जवान जावेत, भारताची युवा पिढी सशक्त व्हावी यासाठी ते प्रयत्न करतायत, निरोगी व्हावी, निर्व्यसनी व्हावी व त्यांचं भविष्य घडावं यासाठी प्रयत्न करतायत. त्यांना क्रीडालक्ष यूट्यूब चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.